पॉश शाळेत जायचं होतं मला, पण बाबांकडे पैसे नव्हते. आमच्या शाळेत काही व्यवस्थाच नव्हती. शिकवलेलं समजायचं नाही, म्हणून अभ्यासाचा कंटाळा यायचा. पण आम्ही आता वर्गात सगळे नंबर वन असतो, कारण आता आम्ही सुद्धा कॉम्प्युटरवर अभ्यास करतो. आमचे शिक्षक खूप हुशार आहेत. ते नेहमी आम्हाला नवनवीन गोष्टी शिकवतात. सगळे आमच्या शाळेचं कौतुक करतात. मला माझ्या शाळेचा अभिमान वाटतो.
गुणवत्तेचं सरकार, कामगिरी दमदार.